नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं शर्वरीच्या बाबतीमध्ये जे काही घडून गेलेलं असतं, शर्वरी आई होऊ शकत नाही, यामुळे एक आई म्हणून सुमित्राताई मात्र खूप खचून गेलेल्या असतात. आता सुमित्राताई देवासमोर बसतात, हात जोडतात आणि देवाला विनंती करत म्हणू लागतात, देवा मला माहीत आहे शरूच्या बाबतीत जे काही घडलं आहे ते खूप चुकीचं आहे. या सगळ्यामुळे शरूने जो काही निर्णय घेतला होता, जे काही पाऊल उचललं होतं ते सुद्धा खूप चुकीचं होतं. परंतु माझ्या शरूच्या आयुष्यात जे काही घडत आहे ते तूच थांबवू शकतोस. आत्तापर्यंत मी जर काही पुण्य केलं असेल तर त्या पुण्याचं फळ माझ्या मुलीला दे, माझ्या मुलीचा संसार वाचव. आज त्या घरात काय घडत असेल मी विचारही करू शकत नाही. देवा काही कर आणि माझ्या मुलीचा संसार वाचव, असं सुमित्राताई देवाला साकडं घालत असतात. तर त्याचवेळी जानकी आता सुमित्राताईंचं ते बोलणं ऐकते. जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी सुमित्राताईंना सावरते आणि म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. तर सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी अगं तुला माहीत होतं ना शरू चुकते आहे, तिची वाट चुकली आहे, मग तू तिला वळणावर का नाही आणलं? अगं मला माहीत आहे तू जे काही केलंयस ते शर्वरीसाठी केलेस, परंतु त्याचे परिणाम काय झालेस पाहिलंयस ना तू. आणि अगं तुला माहीत होतं की शरू तुझं ऐकत नाहीये, मग तू आम्हाला सांगायचं होतं, आम्ही काहीतरी मार्ग काढलाच असताना, परंतु शर्वरीला या सगळ्यातून आपण बाहेर काढू शकलो असतो. जानकी अगं या जगात माझा जर सर्वात जास्त विश्वास कोणावर असेल ना तर तो फक्त तुझ्यावर आहे. आणि आज तू असे का वागली सांग ना जानकी. तर जानकी म्हणू लागते, आई मला माहीत आहे माझ्यातून चूक घडली, परंतु कसं आहे ना, सत्याच्या मार्गाने चालणारा माणूस असत्याचं ओझं जास्त दिवस बाळगू नाही शकत. मलाही माहीत होतं की हे सत्य एक ना एक दिवस समोर येणारच आहे, परंतु आई जे काही घडलंय ते चांगलंच आहे. बघा ना, आज जर असं घडलं नसतं तर शर्वरी वंशांना कळालंही नसतं की आपण चुकीचा मार्ग निवडला आहे आणि यापुढे शर्वरी वंश असं काही करणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं सगळं काही ठीक आहे, परंतु आपल्या शर्वरीला मूल होऊ शकत नाही हीच तर वस्तुस्थिती आहे ना. आज मालतीताई किती दुखावल्या गेल्या आहेत, कितीही काही झालं तरी मालतीताई मात्र शरूला कधीच माफ करणार नाहीत, कारण मालतीताईंचं एकच आहे की त्यांना घराण्याला वारस हवा आहे, त्यांच्या अंगाखांद्यावर त्याला नातवंड खेळवायचं आहे आणि मालतीताई ठाम आहेत. मग काय करावं सांग ना. एकीकडे मालतीताई दुखावल्या गेल्या आहेत तर दुसरीकडे विक्रांत, दोघेही किती दुखावले गेले आहेत ना. विक्रांतरावांची पण मला खूप काळजी वाटत आहे, ते घेतील का शरूला समजावून? आता सुमित्राताईंच्या डोक्यामध्ये असंख्य प्रश्न असतात. तर जानकी म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका.
कारण मला खात्री आहे शर्वरी वंश चुकल्यात तरीसुद्धा विक्रांत भाऊजी त्यांची साथ कधीही सोडणार नाहीत. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे नक्कीच उभे असतील आणि ते तिला समजूनही घेतील. आणि राहिला प्रश्न मालती काकूंचा, तर मालती काकूंनाही या सगळ्याची जाणीव नक्कीच होईल आणि त्यासुद्धा वंशांना समजून घेतील. परंतु सुमित्राताईंचा यावर अजिबात विश्वास नसतो, कारण मालतीताईंचा स्वभाव पाहता मालतीताई आपल्या शर्वरीला माफ करतील असं मात्र सुमित्राताईंना अजिबातच वाटत नसतं. तर सुमित्राताई जानकीला पुढे म्हणू लागतात, नाही जानकी, मला नाही वाटत की सगळं काही ठीक होईल. माझ्या शरूचा संसार वाचायला हवा. माझ्या शरूला होणारा त्रास मी नाही सहन करू शकत. तर जानकी सुमित्राताईंना सावरते, त्यांना जवळ घेते आणि म्हणू लागते, आई सगळं काही ठीक होईल, या सगळ्यातून नक्कीच मार्ग निघेल आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणालाही त्रास होणार नाही. मी माझ्या घरच्यांना त्रास होऊ देणार नाही. या सगळ्यातून मी मार्ग काढेल असं म्हणत आता जानकीने सुमित्राताईंना विश्वास दिलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं विक्रांत खूप दुखावला गेलेला असतो. आता शर्वरी विक्रांतला समजावण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, विक्रांत मला माहीत आहे माझ्यामुळे तुम्ही सर्वच खूप दुखावल्या गेला आहात आणि आई आईंचं मन तर खूप दुखावलं गेलं आहे. मी काय करू मला काहीच कळत नाही. विक्रांत, मी आईंची समजूत कशी काढू सांग ना विक्रांत, हे सगळं काही ठीक होईल ना? या सगळ्यातून काहीतरी मार्ग निघेल ना? विक्रांत म्हणतो, हो सगळं काही ठीक होईल, या सगळ्यातून नक्कीच मार्ग निघेल आणि हो तू नको काळजी करूस. तर आता शर्वरी म्हणू लागते, काय मार्ग निघणार? मी आई होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे, हेच सत्य आहे, परंतु एक मार्ग आहे असं म्हणत आता शर्वरी आपले डोळे पुसते आणि विक्रांतला म्हणू लागते, विक्रांत तू जर दुसरं लग्न केलं तर? आता मात्र विक्रांत धक्क्याने शर्वरीकडे पाहतो. तर शर्वरी म्हणते, हो ना, आणि विक्रांत ऐक ना, समजा तू दुसरं लग्न केलंस तर तुझ्या दुसऱ्या बायकोपासून नक्कीच तुला मूल होईल आणि तुझे बाबा आईंच्या म्हणण्याप्रमाणे या घरात पुनर्जन्म घेतील. विक्रांत म्हणतो, शर्वरी तुला कळतंय का तू काय बोलतेस? शर्वरी म्हणते की हो अरे विक्रांत, मी सगळं काही खरं सांगत आहे, मी नाही काही बोलणार, तू कर लग्न. तर विक्रांत म्हणतो, शरू प्लीज तू असं काहीही बोलू नकोस. तर आता शर्वरीला विक्रांत समजावत म्हणतो, आई तुला नक्कीच माफ करेल. तर शर्वरी विक्रांतला प्रश्न करत म्हणते, आई माफ करतील, परंतु विक्रांत तू मला माफ केलंयस का? विक्रांत मला माहीत आहे सर्वच जण खूप दुखावले गेले आहेत, परंतु या सगळ्यामध्ये तुला तर या सगळ्याचं जास्त दुःख झालं आहे हेही मला चांगलंच माहीत आहे. विक्रांत म्हणतो, होणार नाही तर काय होणार सांग ना शरू. अगं नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर उभं असतं. आपल्या ज्या काही संसाराचा डोलारा आहे तो आपण एकमेकांनी सांभाळायचा असतो आणि या सगळ्यामध्ये तू मला काहीच सांगितलं नाही आहेस, तुला एकदाही मला सांगावंसं वाटलं नाही का गं? मला माहीत आहे या सगळ्यामध्ये तुझी काहीच चूक नाही, आईसाठी तू हे सगळं काही करत गेलीस, परंतु नवरा म्हणून तू मला काहीतरी सांगायला हवं होतंस ना.
मी तुला नक्कीच समजून घेतलं असतं. शर्वरी म्हणू लागते, विक्रांत मला माहीत आहे तू मला समजून घेतलं असतं आणि या सगळ्याला साथही दिली नसतीस. तू मला सांगितलं असतंस की असं नको करूस, परंतु विक्रांत मी हे सगळं काही केलं ते फक्त आपलं घर वाचवण्यासाठी. विक्रांत मला प्लीज खरंच माफ कर. विक्रांत मी तुला कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्नही केला. मला वाटत होतं तुझ्याशी बोलावं, तुला सांगावं, परंतु मनात एक भीती होती, मी जर तुला गमावून बसले तर? असं म्हणत आता शर्वरी विक्रांतच्या समोर हात जोडते आणि विनंती करत म्हणते, विक्रांत खरंच प्लीज मला माफ कर. तर विक्रांत शर्वरीला म्हणतो, हो का, मग आता दुसऱ्या लग्नाचा विषय कसा काय काढलास तू? चालेल मी दुसरं लग्न केलं तर? आता मात्र शर्वरी नकार देते. तर आता विक्रांत शर्वरीला जवळ घेतो, तिला सावरतो. एकीकडे विक्रांतने शर्वरीला माफ केलेलं असतं, कारण शर्वरीचं मन विक्रांतने समजून घेतलेलं असतं. परंतु दुसरीकडे मात्र जानकी आणि ऋषिकेशला मात्र सगळ्या गोष्टींची काळजी वाटत असते. आता जानकी कपड्यांच्या घड्या घालत असते, त्याचवेळी तिथे ऋषिकेश येतो. तर जानकी विचारते, काय झालंय, तुम्ही एवढे अस्वस्थ का वाटत आहात? तर ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, काय करू काहीच कळत नाहीये. मला माहीत आहे जे काही घडलं आहे ते चुकीचं आहे, शरूने चूक केली आहे, परंतु शरूने चुकीचं जरी केलं असेल तरीसुद्धा तिने हे का केलं हे आपल्याला तर माहीतच आहे आणि शरू माझी बहीण आहे. आज तिथे काय घडत असेल याचा विचार करूनच मला खूप अस्वस्थ वाटत आहे. मालती काकूंनी आपल्या शरूला माफ केलं असेल ना? मला शरूच्या संसाराची काळजी वाटत आहे. जानकी म्हणू लागते, मलाही त्यांची काळजी वाटत आहे, परंतु मला आशा आहे की सगळं काही नक्कीच ठीक होईल. ऋषिकेश म्हणतो, कसं ठीक होणार आहे? तर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला एक सांगा, उद्या काय आहे? तर ऋषिकेश म्हणतो, उद्या उद्या तर आपल्या ओवीचा वाढदिवस आहे. तर जानकी म्हणते, मग मग आपल्या ओवीच्या वाढदिवसा दिवशी माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आहे. ऋषिकेश विचारतो, कसली? तर आता जानकी तिच्या डोक्यातील कल्पना ऋषिकेशला सांगू लागते. आता हा प्लॅन ऋषिकेशलाही खूप आवडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं कमाल आहे, आपण असं नक्कीच करू. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश एकमेकांना मिठी मारतात आणि त्याचवेळी त्या ठिकाणी ओवी येते. आता ओवी अगदी बेडवर उभी राहते, कमरेवर हात घेते आणि म्हणते, आई बाबा हे काय चाललंय? तर आता ऋषिकेश आणि जानकी ओवीकडे पाहू लागतात. तर ओवी पुढे म्हणते की मलाही तुमच्या मिठीत यायचं आहे. आता ऋषिकेश, जानकी, ओवी यांची मज्जा मस्ती आणि प्रेमळ क्षण चालू असतात. तर दुसऱ्या दिवशी ओवी ज्यावेळी सकाळी उठते तर ओवीच्या बाजूला एक गिफ्ट असतं. आता ते सरप्राईज पाहून ओवीचा आनंद काही गगनात मावत नाही. ओवी म्हणू लागते, अरे वाव, एवढं मोठं गिफ्ट, म्हणजे पहिलं सरप्राईज एवढं मोठं आहे तर बाकीची केवढी मोठी असतील, परंतु हे कोणी दिलं असावं? हा ओवी विचार करू लागते. त्याचवेळी जानकी ऋषिकेश येतात आणि म्हणू लागतात, आम्ही. आता जानकी ऋषिकेशने आपल्या आईवडिलांनी आपल्याला एवढं मोठं सरप्राईज दिलेलं पाहून ओवी त्यांना म्हणू लागते, thank you so much. तर आता जानकी आणि ऋषिकेश तिला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देतात. तर ऋषिकेश आणि जानकी तिची मस्करीही करू लागतात.
ऋषिकेश म्हणू लागतो, तू म्हणजे आम्हाला मिळालेलं साक्षात लक्ष्मीचं रूप आहेस. तर जानकी म्हणते, तू म्हणजे या घराचं गोकुळ आहेस. असं म्हणत जानकी ऋषिकेश तिची मस्करी करत म्हणतात, तू म्हणजे आमची लाडूबाई आहेस, तू म्हणजे आमची पुरणपोळी आहेस. असं म्हणत जानकी ऋषिकेश ओवीला आशीर्वाद देत म्हणतात, ओवी खूप हुशार हो आणि खूप मोठीही हो. ओवी म्हणते, आई बाबा तुमचं हे सरप्राईज मला खूप आवडलं आहे. ऋषिकेश म्हणतो, गिफ्ट ओपन करण्यापूर्वी हे ग्रीटिंग कार्ड बघ, हे तुझ्या आईने स्वतःच्या हाताने बनवलं आहे. तर ओवी म्हणते, खरंच खूप छान आहे. तर जानकी म्हणते, बरं ठीक आहे, परंतु आता तयार व्हायचं, पणजी आजीच्या, नाना आजोबांच्या, आजीच्या, सारंग काकाच्या, घरातील सर्व मोठ्यांच्या पाया पडायचं, त्यांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर देवालाही नमस्कार करायचं. तर ऋषिकेश म्हणू लागतो, आणि त्यानंतर तुला माझ्यासोबत कुठेतरी यायचं आहे. तर ओवी विचारते, कुठे? ऋषिकेश म्हणतो, तयार हो, मग आम्ही तुला सांगूच. असं म्हणत ते ओवीला खूप हसवत असतात. ओवीसुद्धा खूप खुश असते. आता ओवीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून जानकी ऋषिकेशलाही आनंद होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, शर्वरी मात्र खूप अस्वस्थ असते. जे काही घडून गेलं आहे त्यामुळे शर्वरीला खूप त्रास होत असतो. तिला मालतीताईंचं बोलणं आठवतं. मालतीताई म्हणू लागतात, विक्रांत, अरे मी ज्यावेळी देवदर्शनाला गेले होते त्यावेळी मला कळालं की विक्रांत तुझे बाबा पुनर्जन्म घेणार आहेत आणि तेही तुमच्या पोटी, आणि म्हणूनच मी खूप खुश होते. आता हे सगळं आठवल्यानंतर शर्वरीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर शर्वरीला आठवतं, मालतीताई म्हणतात, मला माहीत आहे माणूस आशेवर जगत आहे, ही वस्तुस्थिती आहे, परंतु खोट्या आशा दाखवू नयेत. असं म्हणत मालतीताईंनी शर्वरीची कान उघडणी केलेली असते आणि म्हणू लागतात, शर्वरी आज मला तू हरवलंयस, एक आई म्हणून मी हरले आहे, कारण तू आईपणाचं सोंग घेतलंस. हे सगळं काही आठवून शर्वरीला काय करावं काहीच कळत नसतं. आणि त्याचवेळी शर्वरीला सावरण्यासाठी जानकी शर्वरीला फोन करते आणि विचारू लागते, शर्वरी वंस सगळं काही ठीक आहे ना? तर शर्वरी म्हणते, वहिनी अगं काहीच ठीक नाही आहे. ज्या घरामध्ये बाळ येणार म्हणून आनंदाचं वातावरण होतं त्याच घरामध्ये आज निश्चिम शांतता आहे आणि ते पाहून मला खरंच खूप वाईट वाटत आहे. आई तर खूप दुखावल्या गेल्या आहेत आणि त्या मला कधीच माफ करणार नाही. जानकी म्हणते, करतील. तर आता शर्वरी म्हणू लागते, परंतु वहिनी मला असं वाटतही नाही आहे की आई मला माफ करतील. वहिनी अगं मला माहीत आहे माझी चूक झाली आणि तू माझे डोळे उघडण्याचाही प्रयत्न केला होतास, परंतु मी हे सगळं काही ऐकून घेतलं नाही, भावनेच्या आहारी गेले आणि सगळं काही घडून बसलं आहे. कसा वाचवू माझा संसार सांग ना. तर जानकी म्हणते, शर्वरी वंस काळजी करू नका, मी आहे ना, आणि या सगळ्यातून नक्कीच तुम्हाला मालती काकू माफ करतील. शर्वरी विचारते, कसं? तर जानकी म्हणू लागते, आहे एक मार्ग, फक्त तुम्ही धीर सोडू नका आणि तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत आता जानकीने शर्वरीला आधार दिलेला असतो. शर्वरी म्हणते, बरं ठीक आहे.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्या मनाशीच म्हणते की ओवीला क्युटी बनवून मी तर फसवण्याचा प्रयत्न केला, पण मलाच आता त्या क्युटीची आठवण यायला लागली आहे. तर इकडे सारंग फोनवर बोलत म्हणतो, बाहुल्या ते तर आणायच्याच आहेत आणि बाकी जे काही सांगितलं आहे ना ते सगळं काही घेऊन यायचं. आता सारंगचं हे बोलणं ऐकून ऐश्वर्या घाबरतच सारंगला म्हणते, सारंग तुमचं काय चाललंय हे बाहुल्या वगैरे, आता पुन्हा बाळाचा विचार वगैरे नको आहे हा. तर सारंग म्हणतो, नाही नाही घाबरू नका, असं काही नाही आहे. तर ऐश्वर्या विचारते, काय आहे मग? तर त्याचवेळी काही लोक तिथे गिफ्ट घेऊन आणि फुलं वगैरे घेऊन आलेले असतात. आता सारंग त्यांना म्हणतो, ही गिफ्ट हॉलमध्ये ठेवायची आणि फुलांनी संपूर्ण हॉल सजवायचा आहे. तर ऐश्वर्या विचारते, सारंग हे काय आहे, कशाचं डेकोरेशन आहे? तर आता सारंग म्हणतो, आपल्या परिराणीचा म्हणजेच ओवीचा वाढदिवस आहे. तर ऐश्वर्या म्हणू लागते, हे सगळं ठीक आहे, परंतु शर्वरीताईंच्या घरी काय घडते माहीत आहे ना, आणि तरीसुद्धा तुम्ही एवढा प्लॅन करताय. तर सारंग म्हणतो, नाही नाही मी प्लॅन केला नाही आहे, मी फक्त मदत करत आहे. तर ऐश्वर्या म्हणते, मग हा प्लॅन कोणाचा आहे? त्याचवेळी आजी त्या ठिकाणी येतात आणि म्हणू लागतात, जानकीचा, जानकीने हा प्लॅन केला आहे. तर ऐश्वर्या म्हणते, हो का, मग आईने आणि नानाने तिला परमिशनच कशी दिली? तर आजी म्हणू लागतात, परवानगी, परवानगीची तिला काय गरज आहे, कारण हे घरच तिच्या नवऱ्याच्या नावावर आहे आणि त्यामुळे तिला कशाचीच परवानगी नको आहे, तिला कशाचं काही पडलंही नाही आहे. तर सारंग म्हणतो, हे सगळं काही वहिनी चांगलंच करत आहे आणि शरुताईच्या घरी जे काही चालू आहे ते चुकीचं आहे, परंतु या सगळ्यातून वहिनी नक्कीच मार्ग काढेल, कारण आज ओवीच्या वाढदिवसानिमित्त सगळं काही ठीक होईल असा वहिनीचा विश्वास आहे. तर आजी म्हणतात, ते सगळं जाऊन देत रे, ते होईल की नाही मला काही माहीत नाही, परंतु आज वाढदिवस आहे, मग केक खाऊन घ्यायचा आणि ते काम तर मी नक्कीच करणार, असं म्हणत आजी आता केक खाण्यासाठी घरात निघून जातात. तर इकडे ऐश्वर्या मनाशीच म्हणते, ओवीचा वाढदिवस आणि केक, जानकी अगं तू ओवीचा वाढदिवस साजरा करायचा ठरवलायस खरा, परंतु होईल का तो साजरा? असं म्हणत आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये नवीन प्लॅन चालू होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऋषिकेश आता ओवीला घेऊन शर्वरीच्या घरी आलेला असतो. तर ओवी म्हणू लागते, बाबा आपण तर शर्वरी आतूच्या घरी आलो आहोत, मला खरंच खूप आनंद झाला आहे. तर ऋषिकेश म्हणू लागतो, ते सगळं ठीक आहे, परंतु तुझ्या लक्षात आहे ना सगळं काही? तर ओवी म्हणू लागते, बाबा हो, आता तुम्ही मला प्रेशर नका हा देऊ, माझ्या सगळं काही लक्षात आहे, तुम्ही बेल वाजवा बरं. आता ऋषिकेश बेल वाजवायला हात तर पुढे करतो, परंतु ऋषिकेश थोडा घाबरत असतो आणि त्याचवेळी ओवी दरवाजा वाजवते तर मालतीताई दरवाजा उघडतात. आता मालतीताई ऋषिकेश आणि ओवीला पाहतात, परंतु काहीच बोलत नाही. तर ओवी म्हणू लागते, आजी अगं तू कशी आहेस? तर मालतीताई म्हणतात, मस्त. तर त्यानंतर आता ऋषिकेश मालतीताईंना म्हणतो, ओवीला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे आणि खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि म्हणूनच आम्ही इथे आलो आहोत. तर मालतीताई ओवीला विचारतात, काय झालं बाळा, तुला काय बोलायचं आहे? ओवी म्हणते, आजी मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे, परंतु त्यासाठी मी आणि बाबा घरात आलो तर चालेल का? मालतीताई म्हणतात, बरं ठीक आहे, या घरात. असं म्हणत मालतीताई त्यांना घरात बोलवतात आणि मालतीताई तिथून निघून जात असतात. तर ओवी मालतीताईंचा हात पकडते. आता मालतीताईंना भरून आलेलं असतं. त्या ओवीला घरात घेऊन जातात. तर ओवी म्हणू लागते, कित्येक दिवसानंतर मी तुमच्या घरी आले आहे आणि मला खरंच खूप आनंद झाला आहे, मला तुमचं घर खरंच खूप आवडतं. तर त्यानंतर आता ओवी मालतीताईंना म्हणते, आजी मी नमस्कार करते. मालतीताई म्हणतात, अगं अगं नमस्कार कशाला? तर ओवी म्हणते, आई म्हणते की ज्या दिवशी आपला वाढदिवस असेल त्यावेळी आपण सर्वांनाच नमस्कार करायचा. मालतीताई म्हणतात, अरे म्हणजे तुझा आज वाढदिवस आहे, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप मोठी हो बाळा. असं बोलत असताना मालतीताईंच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तर ओवी म्हणू लागते, आजी अगं मी तुझ्यासाठी गिफ्टही आणलं आहे. असं म्हणत ती आता मालतीताईंना तिने आणलेली कॅडबरी देते आणि म्हणू लागते, आजी तुला शुगर आहे ना, म्हणून मी शुगर फ्रीच आणली आहे. आणि हो, आज आमच्या घरी पार्टी आहे, सर्वजण येणार आहेत, तू पण येशील ना? आता मात्र मालतीताई शांतच असतात. ऋषिकेशही विचार करू लागतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की शर्वरी, मालतीताई आणि विक्रांत सर्वच जण आता ओवीच्या वाढदिवसानिमित्त रणदिवेंच्या घरी आलेले असतात. आता रणदिवेंच्या घरी खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं आणि खूप मुलेही आलेली असतात. आता एवढ्या सर्व मुलांना पाहून मालतीताई जानकीला विचारतात, जानकी ही सर्व काही ओवीचे स्कूल फ्रेंड आहेत का? तर जानकी म्हणते, नाही, हे ओवीचे स्कूल फ्रेंड नाहीत किंवा आमचे कोणीही रिलेटिव्ज नाहीत, तर ही अनाथ आश्रमातील मुलं आहेत. आता हे ऐकल्यानंतर मालतीताईंना धक्काच बसतो. तर जानकी म्हणू लागते, हो मालती काकू, अहो आई होण्यासाठी मूल जन्मालाच घालायला हवं असं काही नाही आहे, आपण मूल दत्तकही घेऊ शकतो. आता जानकीने मालतीताईंचे डोळे उघडलेले असतात, शर्वरीचेही डोळे पाणावलेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्याच्या प्लॅनचा बट्ट्याबोळ झाल्यामुळे ती खूप चांगली चिडलेली असते. आता ऐश्वर्या अडगळीच्या खोलीत जाते आणि राग व्यक्त करू लागते आणि म्हणते, जानकी जानकी मी तुझं काय करू मला काहीच कळत नाही. आणि त्याचवेळी ती तिथे असणाऱ्या वस्तू फेकू लागते आणि नकळतच तिच्या हातून एक बॅग खाली पडते आणि त्यातून एक डायरी बाहेर पडते आणि ती डायरी ऐश्वर्या हातात घेऊन पाहते. तर ती डायरी दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नसून पार्वतीताईंची असते. पार्वती पुरुषोत्तम रणदिवे असं त्या डायरीवर नाव लिहिलेलं असतं. आता ते ऐकून ऐश्वर्या म्हणू लागते, म्हणजे ही डायरी नानांच्या पहिल्या बायकोची आहे तर, म्हणजे ऋषिकेशच्या आईची. असं म्हणत आता ऐश्वर्या धक्क्यानेच ती डायरी पाहू लागते. आता त्या डायरीमार्फत ऐश्वर्या अजून कोणते डावपेच आखेल आणि नक्की अजून कोणतं महाभारत घडवून आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तर दुसरीकडे जानकीने सांगितल्याप्रमाणे आता मालतीताई बाळ दत्तक घेण्यासाठी तयार होतील का, हेही तितकंच मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.